श्रमिकांची धगधगती मशाल अण्णाभाऊ साठे.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेबद्दल म्हणता येईल, हमें ऐसा वैसा ना समझो, हम कहानी नहीं हकीकत लिखते हैं, जहाँ दुनिया रुकती है वहाँ से हम शुरू होते हैं.
असंख्य जाती धर्मांच्या लोकांनी आणि त्यांच्या विविध भाषा परंपरांनी भारत देश नटलेला आहे. याच भारत देशावर ब्रिटिशांचं तब्बल दीडशे वर्ष साम्राज्य होतं. मात्र इथल्या क्रांतिकारांनी प्रचंड संघर्ष करून इंग्रजांना इथून हुसकावून लावले आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वतंत्र झाला. मात्र दुसऱ्याच दिवशी म्हणजे सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी मुंबई येथे विशाल मोर्चा काढला आणि यावेळी ते गरजले, ये आझादी झूठी है, देश की जनता भूखी है. असं जाहीर सभेतून म्हणणाऱ्या अण्णाभाऊ साठे यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील वाटेगाव येथे एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी एका मातंग कुटुंबात झाला. अण्णांचं पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे, परंतु लोक त्यांना अण्णाभाऊ म्हणू लागले. पुढे हेच नाव प्रचलित झाले.
अण्णाभाऊ साठे ज्या काळामध्ये साहित्य लिहित होते, त्यांचं लेखन जोमात आलं होतं, त्या काळामध्ये मराठी साहित्य विश्वामध्ये एक अंधारयुग निर्माण झालं होतं, सासलेपणा निर्माण झाला होता. या सासलेपणातून साहित्याला बाहेर काढण्यासाठी अण्णाभाऊ साठेंनी प्रभावीपणे वेगळे विश्व, वेगळं जग त्यांनी या साहित्यामध्ये आणलं.
इथले गोरगरीब, कष्टकरी, श्रमजीवी, दलित, भटके तेव्हाही दोन वेळेच्या भाकरीसाठी वन वन भटकायचे आणि आजही तीच परिस्थिती आहे, ज्यामध्ये कष्टकरी आहेत, चित्तथरारक कसरती करणारे आहेत, आपली कला दाखवून लोकांना अक्षरशः भिक्षा मागून जीवन जगणारे आहेत.
पाटलांच्या सुनबाईनं वस्त्र असे दाने केले चुड.
तात्पुरत्या पालात राहायचं आणि तीन दगडांच्या चुलीवर स्वयंपाक करून आजचा दिवस पुढे ढकलायचा. असंच आणि असंच भीषण जगणं या समाज बांधवांचं असतं. अशा सर्वच दीनदलितांचं जीवन अण्णाभाऊ साठे यांनी जवळून बघितलं होतं. जे त्यांनी स्वतः बघितलं तेच त्यांच्या साहित्यात त्यांनी अधोरेखित केलं. जे हात राब राब राबतात, जे हात इथले रस्ते तयार करतात, इथली धरणे बांधतात, मोठमोठ्या इमारती बांधतात, त्या निर्मात्या हातांचं महत्त्व सांगताना ही पृथ्वी शेषनागाच्या फण्यावर तरली नसून ती या कष्टकऱ्यांच्या, श्रमिकांच्या, दलितांच्या हातावर तरली आहे असं ते म्हणतात.
हा विज्ञानवादी महाविचार अण्णाभाऊ साठेंनी दिला. मला असं वाटते कष्टकऱ्यांचा, श्रमिकांचा, दलितांचा अण्णाभाऊ साठेंनी हा साहित्याच्या प्रांतामध्ये केलेला मोठा सन्मान आहे, त्यांना मिळवून दिलेली प्रतिष्ठा आहे.
त्यांना बालपणापासूनच जगण्यासाठी भीषण संघर्ष करावा लागला, कारण घरातच अठरा विश्व दारिद्र्य हातपाय पसरून बसले होते. अशा परिस्थितीत अण्णाभाऊ शाळेत कसेबसे दीड दिवस शिकले. नंतर मात्र ते जे काही शिकले ते या जगाच्या शाळेत म्हणजेच लोकविद्यापीठात शिकले.
ANNABHAU साठेंनी एका ठिकाणी म्हटलेलं आहे की जसं मी जगतो, बघतो आणि अनुभवतो तेच माझ्या साहित्यात उतरतं.
अण्णाभाऊ साठे भाकरीच्या शोधात मुंबईला पोहोचले. कम्युनिस्टांच्या संपर्कात आले. याच नेत्यांच्या संपर्कात अण्णाभाऊंची जडणघडण झाली. साहजिकच अण्णाभाऊ वाचते झाले, लिहिते झाले. अण्णाभाऊंनी अनेक कथा लिहिल्या, अनेक कादंबऱ्या लिहिल्या.
ANNABHAU साठेंनी जरी मराठीत लिहिलं असलं तरी त्यांचं साहित्य इतकं कसदार होतं आणि विशेषतः जे गावकुसाबाहेरचं जीवन आहे, वाड्या पोड्या वस्तीवरचं जीवन आहे, कामगारां कामकऱ्यांचं जीवन आहे, कष्टकऱ्यांचं जीवन आहे, भटक्यांचं जीवन आहे, गिरणी कामगारांचं जीवन आहे, हे सगळं जीवन त्यांनी आपल्या साहित्यामध्ये अधोरेखित केलं. ते
ज्या ठिकाणी अन्याय होतो, अत्याचार होतो, तेथे पेटून उठणारे आणि सामान्य माणसाला न्याय देणारे या मराठी साहित्याच्या विश्वामध्ये त्यांनी नवीन असे नायक आणलेले आहेत. फकीराच्या एका हाती शस्त्र आहे, फकीराच्या दुसऱ्या हातामध्ये नैतिकता आहे. दुष्काळ पडलेला होता, अशा स्थितीमध्ये झोपडपट्टीतील निवडुंगातील ते गरीब माणसं जगले पाहिजे, अन्ना वाचून मरू नये, त्यासाठी ज्या ठिकाणी धान्याचा भरपूर साठा आहे त्या ठिकाणी फकीरा जातो आणि धान्य लुटतो. रघु या उच्चवर्णीयाच्या घरी गेल्यानंतर एका खोलीमध्ये महिला स्वतःचा अब्रू वाचवण्यासाठी खोली बंद करून त्या बसलेल्या असतात. तेव्हा फकीरा म्हणतो की ही खोली उघडा. फकीराच्या त्या दबावामुळे खोली उघडल्या जाते. आतून एक माय माऊली येते, बाबा माझ्या दोन्ही मुलींची लग्न व्हायची आहेत, आणि ती दागिने काढू लागते आणि फकीराच्या जवळ देते. आई, मी तुला ओरबाळायला नाही आलो. अब्रू घेऊन माणसं जगत नसतात, माणसाला जगण्यासाठी अन्नाची गरज असते. मी फक्त तुमच्या वाड्यातलं धान्य लुटून न्यायला आलो आहे. धान्य लुटून नेते आणि तो निवडुंगात जाते. त्या ठिकाणी अधिक संख्येने महार आणि मांग जात असते आणि फकीरा म्हणतो की या जातींना समप्रमाणात या धान्याचं वाटप करा, आणि समप्रमाणात वाटल्या जाते. मग ही दृष्टी त्यांना कुठून मिळाली? त्यांचा प्रवास जसा मार्क्सपासून सुरू झालेला आहे तर तो येऊन थांबतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारापर्यंत.
स्मशानातील सोनं या गाजलेल्या कथेतील नायक भीमा हा अक्षरशः स्मशानात दहन अथवा दफन केलेल्या प्रेताच्या जबड्यातील सोनं काढून आपला चरितार्थ चालवतो. बरबाद्या कंजारी ही एक भटकी जमात. यातील नायक बरबाद्या हा समाजाच्या तथाकथित जात पंचायतीचा निर्णय अमान्य करतो. प्रसंगी तो उपाशी राहतो, पण पंचायतीचा निर्णय मानत नाही.
म्हणजे अण्णाभाऊ साठे त्या कथेमध्ये सांगतात की जात पंचायत बसून त्या तिच्या वडिलाला तुम्ही आता आपल्या जातीचा जो नियम आहे, ज्ञातीचा जो नियम आहे, आपल्या पंचायतीमध्ये बसल्यानंतर तुम्हाला ते गतानुगतिक विचार आहेत, प्रतिगामी विचार आहे. तिचे वडील म्हणतात की हे मी काय तुमच्या पंचायतीचे नियम काही पाळायला तयार नाही आणि मी काही दंड भरत नाही. रूढी परंपरा मोडून एक आधुनिकता कशी आपण स्वीकारली पाहिजे. मी तर हे म्हणेल की आंतरजातीय विवाहाची सुरुवात त्यांनी तिथे केलेली आहे अण्णाभाऊ साठेंनी, आणि त्यांनी त्या ठिकाणी त्याला मान्यता दिली आहे. हा जो फार पुढचा विचार अण्णाभाऊ साठेने आपल्या साहित्यातून मांडलेला आहे.
तमाशा या कलेकडे समाजाचा पाहण्याचा दृष्टिकोन हा नकारात्मक असतो. त्यामुळे तत्कालीन सरकारने तमाशावर बंदी आणण्याचा निर्णय घेतला होता. याबाबत सुद्धा अण्णाभाऊ साठेंनी अत्यंत सूचकपणे निर्णय घेत तमाशाला लोकनाट्य हे नाव दिलं. कारण तमाशामध्ये लावणी सादर करणाऱ्या महिला सहसा कोल्हाटी या भटक्या समाजाच्या असतात.
अण्णाभाऊ साठे साहित्य लिहित असताना केवळ एक साहित्य मूल्य किंवा सौंदर्यशास्त्र याचाच विचार करत नव्हते, तर अण्णाभाऊ साठेचं साहित्य एक सुधारणावादी साहित्य होतं. अंधश्रद्धा निर्मूलन करणारे विचारही त्यांच्या साहित्यामध्ये होता.
एकूणच अण्णाभाऊ साठे यांची साहित्य संपदा पाहता त्यांनी दलितांना, श्रमिकांना, भटक्यांना कशी प्रतिष्ठा मिळेल, त्यांचा सन्मान कसा केला जाईल, त्यांनी स्वाभिमानाने कसं जगावं हेच अधोरेखित केलं आहे. त्यांचं सर्व साहित्य अत्यंत हृदयस्पर्शी होतं. त्यामुळे त्यांची पुस्तके सर्वदूर लोकप्रिय झाली.
भयानक अशा हालाखीच्या परिस्थितीमध्ये जीवन जगणारे अण्णाभाऊ साठे पुढे जागतिक कृतीचे साहित्यिक झाले. सत्तावीस भाषेमध्ये त्यांचं साहित्य भाषांतरित झालं. जर्मनमध्ये झालं, रशियनमध्ये झालं, पोलंड भाषेत झालं, इंग्रजीमध्ये भाषा झालं, गुजराती झालं, कन्नडमध्ये झालं, अशा अनेक भाषेमध्ये त्यांचं भाषांतरित झालेलं आहे.
ज्या ठिकाणी जीवाला धोका आहे तो धोका पत्करूनही जगण्यासाठी काम करतात. म्हणून प्र प्र के अत्रे अण्णाभाऊ साठेंच्या साहित्याचं मूल्यमापन करताना म्हणतात, जगण्यासाठी लढणाऱ्या माणसांची कथा म्हणजे अण्णाभाऊ साठेंचं साहित्य आहे.
त्यामुळे अण्णाभाऊ साठे हे दलितांचे, श्रमिकांचे, भटक्यांचे झुंजार आवाज होते.
गरिबी आणि दारिद्र्यरूपी अंधारात जीवन जगणाऱ्या उपेक्षितांचे अण्णाभाऊ साठे धगधगती मशाल होते असं म्हटल्यास चूक ठरू नये.